गुढीपाडवा म्हणजेच काय त्याला म्हटलेलं आहे तर ठिकाणी ज्या लहरी ज्या आहेत त्या शुभ लहरी सगळ्या आपल्याला काय करायचं खेचून घेण्यासाठी म्हणून तो अँटिनाचा सिस्टीम केलेली आहे. म्हणजे आपले जे पूर्वज ऋषी जे होते, पूर्वज विज्ञान ऋषी जे होते ते किती महान होते बघा, त्यांचा सखोल किती विचार होता बघा, किंवा सखोल किती अभ्यास असेल बघा. आणि त्याच्या अगोदर जो काही दिवसापूर्वी सण येऊन गेला, कुठला येऊन गेला, आपण रंग वगैरे उधळले, ते काय कुठला सण आला, होळीचा. आता होळीच्या सणाच्या दिवशी काय केलं काय केलं जाते तर बरं होळी पेटवली जाते. म्हणजे त्यावेळेस काय आहे तर प्युरिफिकेशन. अग्नी काय करतो तो प्युरिफिक प्युरिफाय करतो, बरोबर. अग्नी काय करतो, प्युरिफाय करतो, म्हणजे शुद्ध करतो. त्याचं कार्य काय, शुद्ध करणं, फिल्टर करणं, बरोबर आहे. तर आणि त्याच्यानंतर हा सण येतो. म्हणजे किती त्यांनी अभ्यास केला असेल की पहिलं वातावरणाला शुद्ध करून घ्यायचं आहे अग्नितत्वाने, आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या सगळ्या हिंदू प्रवाहाची सुरुवात करायची. म्हणजे त्याच्यामागे खूप मोठं सायन्स आहे. आणि इथे लक्षात घ्या, तो जो अँटेना उभा केला जातो, मग त्या अँटेनामधून जसं त्या पवित्र लहरींची स्पंदनं जी आहेत ती खेचली जातात खाली, बरोबर आहे. आपल्या त्या गुढीमधून काय केली जातात तर ती लहर लहरीमधून ते म्हणजे ज्या शुभ लहरी आहेत त्या सगळ्या खाली खेचल्या जातात. आता इथे लक्षात घ्या की त्याच दिवशी मात्र जसं तांब्या, समजा आता हा एक स्टीलचा तांब्या आहे, खरं तर स्टीलपेक्षा अधिक चांगला तांब्याचा तांब्या म्हणजे कॉपरचा, किंवा त्या ठिकाणी काही लोक पितळेचा पण तांब्या घेतात, काही लोक काशाचा तांब्या घेतात, आणि काही लोकांकडे शक्य असेल त्यांच्याकडे चांदीचा तांब्या घेतात. शक्यतो स्टीलचा तांब्या वापरू नये, पण आता हरकत नाही ते काय वापरत असतील, पण शक्यतो कारण का त्याच्यामध्ये ज्या धातूचा जो भाग आहे त्याच्यामध्ये ते धातू त्याप्रमाणे प्रवाहित होत नाही, संक्रमित होत नाही लहरी, तर म्हणून स्टीलच्या ऐवजी दुसरा तांब्या घ्यायचा. तर त्या दिवशी बघा हिरवी आपल्याला तांब्या असा दिसतो, म्हणजे आपण अशा पद्धत, पण त्या दिवशी त्याला नेमका उलटा टांगतात, बरोबर आहे. त्याला त्या दिवशी काय केलं जातं, त्याला उलटा ठेवला जातो, बरोबर आहे. तर हे लक्षात घ्या, तर त्या उलटा ठेवण्यामागे काय भाग आहे तर त्या ठिकाणी त्या शुभ लहरी ज्या आहेत त्या, आणि त्याचा निमुळता भाग जो आहे तो तांब्याचा वरती येतो, बरोबर आहे, आणि त्याचा जो तोंड जे आहे ते खाली येतं, आलं लक्षात. तर त्यामुळे त्या निमुळत्या भागातून सगळ्या लहरी खेचल्या जातात, आलं लक्षात ना. म्हणजे इथे लक्षात घ्या, तसंच हे आता रडार सायन्स आहे, किंवा तसेच आता हे अँटीना आहेत किंवा त्या तुमच्या डिश आहेत ना, डिश सगळ्या, ते तेच काम करताय ना सगळं, आलं लक्षात ना. म्हणजे इथे लक्षात घ्या की ह्या ज्या शुभ लहरी ज्या आहेत त्या शुभ लहरी तिथल्या वास्तूला किंवा तिथल्या परिसराला लाभाव्यात म्हणून ती केलेली योजना आहे, आलं लक्षात ना. आणि इथे जो आपण काठी वापरतो, म्हणजे वेळूची काठी ती वापरली जाते. आता शक्य झालं तर हे पण लक्षात ठेवा आपल्याला की आपण ती काठी वापरतो, त्याच्यानंतर ती काठी जी आहे ती काठी काय करतो, कुठे आपण ठेवून देतो, तर शक्यतो तसं नका करू. ती काठी कारण ते शुभ लहरी त्यांनी खेचलेल्या असतात त्या काठीमध्ये, ती काठी शक्यतो कपडे सुकवायला वगैरे नाही वापरायची, मला कपडे सुकवायला वापरायची नाही, किंवा एखाद्या आजी असतील त्यांच्यासाठी दुसरी काठी आणा, आजींना दुसरी काठी द्या, पण ती काठी त्या कामाला नाही वापरत. ती काठी काय करायची तर आपल्या घरातल्या वास्तूतल्या ईशान्य पूर्व किंवा उत्तर दिशेला उभी करून ठेवायची. काय करून ठेवायची, ईशान्य उत्तर किंवा पूर्व ह्या शुभ दिशेत त्यांना उभी करून ठेवा. आता ती उभी केल्यामुळे काय होत आहे तर आपल्या वास्तूमध्ये सुद्धा शुभ स्पंदनं सतत सतत काय होत राहणार आहेत, त्या ठिकाणी भ्रमण करत राहणार आहेत. कारण का तो एक दिवसाचाच प्र-, प्रकार नाही, आपल्याला तीनशे पासष्ट दिवस पुढचे सगळी शुभ लहरी पाहिजेत. मग ती काठी आडवी पण कुठे ठेवून देऊ नका, कारण का त्याचं काम जे आहे ते तुम्हाला देत राहणार आहे. कारण जसं एखादं आपलं रक्षण करता असतो ना, तसं त्या काठीमध्ये ताकद आलेली असते. आलं लक्षात? त्यामुळे ते लक्षात घ्या. त्याच्या पुढे त्या काठीचा उपयोग इतर काही कपडे सुकवण्यासाठी किंवा एखाद्या पक्षाला किंवा प्राण्याला हटवण्यासाठी वगैरे तसं नाही करायचं आहे. तर त्याच्यामध्ये त्या शुभलहरी आणल्यामुळे त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. तर आपण काय म्हटलेलं आहे की ईशान्य किंवा पूर्व दिशा किंवा उत्तर दिशेच्या कोपऱ्यात त्या काठीला काय करायचं आहे, उभं करून ठेवायचं. अधूनमधून वाटलं आपल्याला महिन्यातून एका दुसऱ्या दिवशी तर आपल्याला त्याला पुसून ठेवा आला त्या काठीला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या गुढीपाडव्याची गुढी उभारताना आपण तुम्ही जी छोटी लेकरात समजा तुमच्या घरी उभारली जात असेल तर जरूर त्या ठिकाणी तुमचा हात लागला पाहिजे. आला ना, तुमच्या समजा गावी उभारली जाते तर हरकत नाही, पण जर तुमच्या घरी आसपास उभारले तर तुम्ही तुमचा हात त्या ठिकाणी त्या गुढीला लावा, ते उभारताना मदत करा. दुसरी गोष्ट, त्या गुढीला जे काय आपण हळद कुंकू किंवा अष्टगंधाचा जो काय मान दिला जातो तो सुद्धा मान देताना आपल्या घरातील ज्या काही सुवासिनी तत्व असतं किंवा आपले स्त्री तत्व असतं, म्हणजे आपली कन्या असेल, मुलगी असेल, सुनबाई असतील किंवा घरातली आजी असेल, आई असतील, तर ह्या सगळ्यांना तो मान आहे की तुम्ही पहिला मान तुमचा आहे की तुम्ही त्या ठिकाणी ते स्वच्छ झाल्यानंतर त्याला म्हणजे बांबू ती का जे वेळूचा बांबू आहे त्याला स्वच्छ केल्यानंतर त्याला ते लावायचे. कारण का हा जो बांबू आहे हा वंशाचं प्रतीक आहे. बांबूला काय मानलं गेलेलं आहे तर वंशाचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आता इथे बघा, मध्यंतरी असं लोकांमध्ये काही समज गैरसमज आहे की बांबू अशुभ आहे असं मानलं जातं ना, काही काही वेळेस असं आपल्याला ऐकू येतं की बांबू अशुभ आहे, तर बांबू अशुभ नाही. तर खरं तर जर अशुभ असला असता तर आपल्या पूर्वज ऋषीमुनींनी कधी त्याला पहिल्या सणाला सणाला कसं स्थान दिलं असतं? पहिला सण आहे ना, तो मानाचा सण आहे, त्याला कसं स्थान दिलं असतं? तर ते नाही आहे. तर तर ते लक्षात ठेवा. फक्त काही देशातून जे चायनीज बांबू आलेले आहेत ना, आयात झाले, त्याच्यामुळे कार्बन तयार होतो. चायनीज बांबू जे आहेत त्याच्यामुळे थोडा कार्बन तयार होतो असं सूचित केलं गेलेलं आहे. पण एक लक्षात ठेवा आपण की आपल्याला जो बांबू हा जो म्हटला जातो तो वंशाचा प्रतीक मानलं गेलेलं आहे. आलं लक्षात ना? तर त्यामुळे एक लक्षात ठेवा की तो बांबू त्या ठिकाणी जसं कृष्णाची बासरी आहे ती कशापासून तयार केली गेलेली आहे, ती पण बांबूचाच प्रकार आहे. तो पोकळ बांबूच्या ह्याला त्या त्या ठिकाणी हे केलेली आहे ना, त्याला छिद्र करून ती बासरी तयार केली गेलेली आहे, म्हणजे ती पण काही अशुभ नाही आहे, म्हणून ते लक्षात ठेवा. तर या ठिकाणी फक्त ते जे वस्त्र आपण लावतो, बरोबर, ते जे वस्त्र जे आहे ते घरातली स्त्री ते वस्त्र त्या वापरू शकते, किंवा ते वस्त्र काही लोक मानाने दरवर्षी तसंच वस्त्र ठेवतात, जेव्हा जीर्ण होईल तेव्हा त्याला बदलतात. पण ते वस्त्र जे आहे ते दुसऱ्या कुठल्या कामासाठी वापरायचं नाही, देवाच्या कामासाठी वापरू शकतात. देवांचे काय आरास करायचे असेल किंवा पूजा करायची त्या ठिकाणी ते वापरू शकतो आपण, कारण का ते चार्जिंग झालेलं असतं.
ते वस्त्र काय झालेलं असतं तर चार्जेबल असतं आपल्याला, म्हणून ते लक्षात ठेवा की शक्यतो ते वस्त्राला कुठे पण असं टाकून न देता त्याचा उपयोग आपण करू शकतो. तुम्हाला वाटलं वर्षानुवर्ष ते लावायचं तरी लावू शकतो आपण. तर हे लक्षात ठेवा, म्हणजे त्याच्यातले काही ते घटक आहेत. दुसरी गोष्ट, जो तांब्यावरती गडू म्हणून ठेवलेला आहे, बरोबर, तो तांब्या काय झालेला असतो, तो ऑटो चार्ज असतो. समजा तुम्ही जर तो कॉपरचा तांब्या ठेवला असेल किंवा तुमच्याकडे काशाचं असेल भांडं त्याचा तांब्या ठेवला असेल किंवा चांदीचा तांब्या, आता चांदीचं शक्य होणार नाही सगळ्यांना, परंतु तो जो तांब्या आहे तो तांब्या काय कराल तर समजा डे टू डे लाईफमध्ये तुमच्या डेलीच्या लाईफमध्ये जर तो पाण्याने भरून ठेवला, आलं लक्षात ना, त्याला झाकून पाणी भरून ठेवलं तर तो पण काय करणार आहे, तुम्हाला आरोग्यदायक लहरी देणार आहे. आलं लक्षात ना. त्यामुळे त्याचाही तुम्हाला उपयोग त्या पद्धतीने करता येईल. म्हणजे ज्या काही वापरल्या जाणाऱ्या त्या गोष्टी आहेत त्याचा उपयोग आपल्याला होतोय. आणि शक त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मान आहे तो म्हणजे अमृतोद्भव असा जो वृक्ष निर्माण झाला, आलं ना, म्हणजे अमृ म्हणजे सागर मंथनातून, तर त्यावेळेस तो जो वृक्ष तयार झाला आहे तो म्हणजे काय आहे, तो अमृत वृक्ष त्याला म्हटलेला आहे. तो काय आहे तर कुठला वृक्ष, कडू निंब, बरोबर आहे की जो कडुनिंबाचा वृक्ष ब गेली अनेक वर्ष आपण विविध ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेले आहेत आणि ते जतन करण्याचा प्रयत्न केलेले आहेत. हा लक्षात अत्यंत आरोग्यदायी असा तो वृक्ष आहे. आणि शक्यतो एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर तुम्ही प्रवास यात्रा करत असाल तर मी तुम्हाला एक थोडंसं उदाहरण आज आजही देईल की तुम्ही समजा अक्कलकोटच्या दिशेने प्रवास करताय किंवा गाणगापूरच्या दिशेने प्रवास करताय, पंढरपूरच्या दिशेने प्रवास करताय, आळंदीच्या दिशेने प्रवास करताय, बरोबर, किंवा शिर्डीच्या बाबांच्या दिशेने किंवा शेगावच्या दिशेने प्रवास करताय, तर ज्या काही शुभ लहरींची जी काही स्थानं आहेत ना त्या ठिकाणी तुम्हाला प्रवास करताना ते स्थान येण्या अगोदर कमीत कमी पंधरा वीस किलोमीटरच्या अंतरात तुम्हाला कडुनिंबाची झाडाची हे वा दिसणार आहे. भरपूर कडुनिंबाची झाडं त्या बघा, म्हणजे तुम्ही मार्किंग करू शकता की इथे पवित्र काही स्थान आहे आणि ते लक्षात ठेवा. म्हणून कडुनिंब हा तुमच्या समजा तुमची वास्तू आहे ना, आपलं घर आहे, समजा गावचं घर आहे किंवा तर तिथे जगवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कडुनिंब जगवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. समजा मुंबईत आपल्याला शक्य असेल तर मुंबईत, समजा मुंबईत त्याला थोडं मोठं केल्यानंतर तुम्ही ते जरी मुंबईतल्या एखाद्या गार्डनच्या ठिकाणी लावलं तरी काहीतरी अपाय नाही. आला आपल्या घरात समजा जागा कमी असते तर आपल्याला तेवढं शक्य नाही, परंतु त्याला वाढवा आणि त्याला लावा. आला लक्षात. तर त्या ठिकाणी एक लक्षात ठेवा की त्याच्यातून ज्या वायुतत्वाच्या लहरी बाहेर पडतात, म्हणजे कडुनिंबातून ज्या लहरी बाहेर पडतात ना, तर त्या लहरी काय आहेत तर वाईट शक्तींना त्या काय करतात, कंट्रोल करतात. म्हणून अशी काही झाडं आहेत की जी वाईट शक्तींना कंट्रोल करू शकतात.